स्वतःच्या मतदारसंघात माननीय धनंजय मुंडे यांचं काय लक्ष आहे? हे राजस्थानी मल्टीस्टेट का काय आहे, याच्यावर एफ आय आर झालेला आहे. कधीचा आहे हा? दोन हजार चोवीसचा एफ आय आर आहे. वीस एक हजार लोकांच्या ठेवी अडकल्या, तीनशे कोटी रुपयाच्या ठेवी बुडाल्या. हा, पंधरा महिने झालं, फक्त चेअरमन अटक आहे. कोण चेअरमनचं नाव काय? बियाणी, एकटाच अटक, बाकी सगळे संचालक फरार आहेत. कस काय फरार राहते धनुभाऊ? म्हणजे महादेव मुंडेला मारणारे माणसं पंधरा महिने सोळा महिने फरार. तीनशे कोटी रुपये, ह्या तीनशे कोटी पैकी अडीचशे कोटी रुपये हे फक्त आणि फक्त परळी तालुक्यातल्या लोकांचे. हा, त्या अडीचशे कोटी रुपयांच्या ठेवी थांबल्या, जवळजवळ पाच सहा लोक स्वतःचा जीव सोडून दिला त्यांनी. याच्याकडे बघायला धनंजय मुंडेला लक्ष नाही. हे जे पंधरा महिन्यापासून, मी आता एस पींना बी बोलणार आहे, आयजींना बोलणार आहे, पंधरा महिन्यापासून संचालक फरार कस काय राहू शकतात? हे जे फरार, आणि एक शाळा आहे जणू ह्या चमूची, कॉलेज आहे, शाळा आहे, तिथून पैसे पुरवले जातात कोणाला? फरार आरोपींना. हे पोलिसांना सापडत नाही परळीतल्या किंवा बीड जिल्ह्याच्या पोलिसांना कसं काय सापडत नाही? हे फक्त चेअरमन, ते जे काय नाव त्यांचं, बियाणी साहेब, एकटे स्वतः आज जाऊन बसले, बाकीचे सगळे फरार. अरे काय तारा माणसाने, बीड जिल्ह्यातल्या माणसांनी जगायचं कसं हे सांगा ना मला तुम्ही. हा, इकडं पाच हजार कोटीला अडकलेत ज्ञानराधा जिजाऊ, हा या मल्टीस्टेट. अजून एक कोणती लई आहेत महासाहेब आहे. अरे ह्यांना लाजा वाटत नाही, जिजाऊंचं नाव देतात, महासाहेबाचं नाव देतात, ज्ञानराधा. अरे हे ज्ञानराधाचा हे कुठे हा? स्वतःच्या बायकोला तीन तीन आणि पाच पाच गाड्या बॉडीगार्ड लिहायला, गाडीच्या खाली उतरताना खुर्ची का काय ठेवायची ते बारकी स्टूल, मग गाडीच्या खाली उतरायची यांची बायको. अशा पद्धतीचे वागलेत लोक हे. आणि ह्याचं कर्ज कोणी उचललंय? सगळं धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्या शिफारशीवर हे तीनशे कोटीचं वाटोळं झालेलं आहे. माहिती आहे का? मला माहिती, मी माहिती घेतली आहे. सगळं वाटोळं यांनी केलं. याच्यावर अजून प्रशासक नाही. पंधरा महिन्यापासून गुन्हा दाखल होऊन गेला, का प्रशासक येत नाही? धनंजय मुंडे साहेब का प्रशासक येऊन देत नाही का? तर हे पैसे घेतलेले तीन कोटी, दोन कोटी, पाच कोटी सगळे बगल बच्चे हे धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचे अं, पिलावळे सगळे. आणि हे इतके खतरनाक आहेत हे हे काही लोक, म्हणजे मी सगळे नाही म्हणत, असे टाळी वाजवणाऱ्यांकडून सुद्धा पैसे गोळा करीत होते. हा, तृतीयपंथीय कोण पैसे गोळा करतात? म्हणजे हे खालचे कार्यकर्ते बरं का, मी काय वरच्या ह्यांना म्हणत नाही, मग स्वतःचे कार्यकर्ते कोणाकडून पैसे गोळा करतात हे जे माहित. मग माझं म्हणणं आहे की तीनशे कोटीचा डल्ला मारून हे लोक फरार आहेत. यांचे दुकानं कसं काय चालू आहे, यांचे व्यवहार कसे चालू आहे, म्हणजे एकदम बिनदिक्कतपणे यांचे व्यवहार चालू आहे. आणि यांच्या दुकानात जर कोणी गोरगरीब माय माऊली मागायला गेली की आमचे पैसे द्या, तर किती किती हसत आहे. म्हणजे या संचालकांचे व्यवहार चालू, यांचे दुकानं चालू, मग पोलिसांना यांचे घरदार घरातले लोक बिक आणून पोलीस स्टेशनला बसता येत नाही. पैसे कुठून जातात, कोणत्या अकाउंटवरून जातात हे तपासायचं काम कोणाचं आहे? परळी पोलीस म्हणजे फक्त यांनी सांगितलं तेवढ्याच कारवाया करायच्या. यांनी सांगितलं बापू आंधळेच्या खून प्रकरणाच्या वेळेस साडेआठ वाजता घटना घडली, फिर्याद देताना सात वाजता दाखवली. साडेआठच्या वेळेस बबन गीते हा वैद्यकिनीच्या हे नाही का टोल, बबन गीते तो काय माझ्या पक्षाचा नाही, परंतु बबन गीते इथं होता. कोणता? वैद्यकिनीच्या टोलवर आपण जाता येता बघता टोलवर होता, त्यावेळेस तिकडे खून काढला तरी बबन गीतेचं नाव तीनशे दोन मध्ये. म्हणजे तुम्हाला फक्त, आणि त्याच्यामुळं खुनाचा कालावधी दीड तास मागे सरकेला एफ I R देताना. यांचं काय लक्ष आहे? बोगस कर्ज प्रकरण ह्यांचे अफाट आहेत. तुम्हाला सांगतो, हा एक पाच हजार कोटी आहेत, पाच हजार कोटी, त्यातले सदोतीसशे कोटी, तीन हजार सातशे कोटी एकट्या ज्ञानराधाचे. मी ज्ञानराधा, जिजाऊ, अजून कोण येते, राजस्थानी, साईराम. अरे ह्यांना लाजा तरी वाटायला पाहिजे. साईराम, साईबाबांचं नाव दिलंय, रामाचं नाव दिलंय, हा, आणि खुशाल कुणीकडे बी पैसे वापरले. यांच्या प्रॉपर्ट्या जप्त करून हे सगळे लोक जेलात घालून, आणि याच्यामध्ये मी माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी बोललोय, रजिस्ट्रारशी बोललोय आणि केंद्रीय रजिस्ट्रार यांच्याकडे सुद्धा जाऊन आलोय. मी त्यांच्याशी चर्चा केली की काही ना काही जसं शारदा चिटफंड घोटाळा पश्चिम बंगालमध्ये त्यातला मार्ग काढला होता, तसा काहीसा मार्ग इथं काढावा लागेल. आणि या सगळ्या संस्थांवरती लवकरात लवकर प्रशासक लावून यांच्या आहेत तेवढ्या प्रॉपर्ट्या तरी विकून सगळ्यात छोटे जे स्मॉल इन्व्हेस्टर आहेत, सगळ्यात छोटी रक्कम म्हणजे जी दहा हजार, पंचवीस हजार, पन्नास हजार, त्यांना तरी अगोदर पैसे ह्याच्यातून मोकळं व्हावं. कारण याच्यात ऑलरेडी सीबी सीबी म्हणजे ईडी वगैरे चौकशा लागलेल्या आहेत. ईडीने सगळं दप्तर यांचं जप्त केलंय.